News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
अबु आझमी, कान उघड आणि ऐक, छत्रपतींच्या भूमीत तुझं काही चालणार नाही. शिवरायांच्या महाराष्ट्रात औरंगजेबचे भक्त चालणार नाहीत. संपत बारसकर. अबू आझमीच्या वादग्रस्त वक्तव्याचा अहिल्यानगरमध्ये जोरदार निषेध. आमदार संग्राम भैया जगताप यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज स्मारक येथे तुफान आंदोलन केलं. शिवरायांच्या महाराष्ट्रात औरंगजेबी विचारांना थारा नाही या घोषणांनी संपूर्ण परिसर दणाणून गेला. कार्यकर्त्यांनी आझमी आणि औरंगजेबच्या पोस्टरची होळी करत ती चक्क पायदळी तुडवत तीव्र संताप व्यक्त केला आहे. संग्राम भैयांनी ठणकावलं, शिवरायांच्या भूमीत इतिहासाशी गद्दारी करणाऱ्यांना जागा नाही. आम्ही छत्रपतींच्या विचारांसाठी लढणारे आहोत आणि महाराष्ट्राच्या अस्मितेशी खेळणाऱ्यांना आता कायमचं उत्तर दिलं जाईल.
काय मामू, आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अहिल्यानगर आणि आमदार संग्राम भैया जगताप यांच्या नेतृत्वाखाली छत्रपती शिवाजी महाराज स्मारक येथे सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पदाधिकारी, महिला पदाधिकारी व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सर्व सदस्य, सर्व विभागातील प्रमुख यांच्या उपस्थितीमध्ये आज आंदोलन करण्यात येत आहे. आंदोलनाचं मुख्य कारण असं की ती जी काल औरंग्याची जी अवलाद आहे अबु आझमी, त्यांनी छत्रपती संभाजी महाराजांचा ज्या पद्धतीने छळ झाला आणि हा छळ झालेला छावा चित्रपट जो आलाय त्यात आपल्या सगळी सत्य त्या सामान्य माणसापर्यंत आपल्यापर्यंत गेलेली आहे. आणि त्यांनी उल्लेख केलाय की कोण औरंग्या तो त्या काळातला उत्तम प्रशासक होता, तो तुझ्या तिकडं आणि तुला त्याला जर लय पुळका असेल तर तू पाकिस्तानला त्याला घेऊन जा आणि तू ज्या विचाराची जी अवलादी आहेत त्या सुद्धा पाकिस्तानला घेऊन जा. आणि या ठिकाणी आम्ही निश्चित सांगतो की हा छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे, हा छत्रपती धर्मवीर संभाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे. इथं कुठल्याही प्रकारच्या औरंग्यासारख्या अवलादींचा विचाराचा कुठल्याही माणसाला आम्ही या ठिकाणी महाराष्ट्रात फिरून देणार नाही. अशा प्रकारचे आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी नगर शहराच्या वतीने सांगतो आणि निश्चितच त्याला अहिल्या नगरीत तर आम्ही येऊनच देणार नाही. आला तर त्याला त्याच्या औरंग्याची अवलाद आम्ही त्याला त्याला दाखवून देऊ, पण त्याला महाराष्ट्र सुद्धा आम्ही फिरून देणार नाही, हेच या ठिकाणी सांगतो.
या ठिकाणी आमच्या हिंदू रक्षक आमदार संग्राम भैया यांच्या मार्गदर्शनाखाली आज छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याजवळ काल जो एक लंडको आहे अबु आझमी, जो बोललेला आहे की औरंग्या जो एक प्रशासक उत्तम होता व तो त्यावेळेस अफगाणिस्तानपर्यंत त्याचं राज्य होतं व सोन्याची चिडिया होती, तर याला एवढं होतं सोन्याची चिडिया होती, तर यांनी अफगाणिस्तानमध्ये.
आणि जे कोणी आता असं औरंग्याचं जर कोणी उदात्तीकरण करत असतील कोणते पण, त्यांना आमच्या नगर अहिल्यानगर शहर व आमदार संग्राम भैया यांच्या नेतृत्वाखाली याला चांगला धडा शिकू, परत जर औरंग्याचं कोणी उदात्तीकरण केलं तर.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 Ghadamodi, Ahilyanagar.
इंग्लिश बोला फ्लुएंट, कारण सोबत आहे प्रॉमिनंट. उत्कृष्ट इंग्लिश बोलण्यासाठी आजच संपर्क करा 8600000069.